चिखलीकर यांना मंत्री करण्याच्या मागणीसाठी समर्थकाचे उपोषण. नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना मंत्री करण्याच्या मागणीसाठी त्यांचा एक समर्थक थेट उपोषणाला बसला. आमदार चिखलीकर यांचा समर्थक जमीर पठाण याने उपोषण सुरू केले. चिखलीकर हे अनुभवी आणि लोकनेते आहेत, त्यामुळे त्यांना कॅबिनेट मंत्री करण्यात यावे अशी या उपोषणकर्त्याची मागणी आहे. शपथविधीपर्यंत उपोषण सुरू राहणार असून वरिष्ठ नेते आपल्या उपोषणाची दखल घेतील असं जमीर पठाण म्हणाले.
पण साहेबाच्या जेव्हा कार्यशैली मी पाहिली आणि साहेब आज नवीन नाही, साहेब जवळपास तीनदा आमदार किंवा खासदार राहिलेले आहेत आणि आता लोहा कंधारमधून साहेब अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाकडून साहेब निवडून आले आहेत. पण साहेबाकडे जात, धर्म, कोणता पक्ष असं कोणतीच बंधन नाहीत. साहेबाकडे जाणारा समस्या घेऊन अफाट संख्या आहे वर्ग आणि एकदम कर्तव्य दक्ष माणूस, एक लोकनेते आहेत. त्याच्यामुळं अशा नेत्याला माननीय वरिष्ठांनी अजितदादा साहेबांनी त्यांच्या तो एक वजनदार कॅबिनेट मंत्रिपद देऊन त्यांचे हात मजबूत करावं ही आमची इच्छा आहे. आणि आम्ही तर प्रयत्न करणार आहोत, शपथविधीपर्यंत प्रयत्न करणारच आम्ही. आता आमची अपेक्षा आहे की वरिष्ठ आमच्या उपोषणाची किंवा मीच नाही, आमचे हजारो कार्यकर्ते आहेत, तर कोणी दुग्धाभिषेक करते, कोणी प्रार्थना करते आणि साहेबापर्यंत मॅसेज सोशल मीडियाकडून जाईल आणि साहेब या गोष्टीची दखल घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.